नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राजेश अग्रवाल यांनी स्वीकारला मुख्य सचिव पदाचा पदभार, म्हणाले महाराष्ट्राचा विकास व गौरव वाढविण्यासाठी काम करणार. प्रचार अंतिम टप्प्यात आणि बारामती, फलटण, महाबळेश्वर नगर परिषद निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली. भाजपचा नगरपालिका निवडणुकीचा अंतर्गत सर्वे, 175 नगराध्यक्ष निवडून येण्याचा अंदाज आणि भाजपाकडून वारंवार ऑफर, पण शिंदेंना सोडणार नाही, निलेश राणे यांचा मोठा गौप्यस्फोट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहराच्या इतिहासात प्रथमच बीड नगर परिषदेत भाजपाची सत्ता येणार असून त्या दिशेने सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांसह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर सौ ज्योतिताई घुमरे यांचा शहरात डोअर टू डोअर प्रचार सुरू आहे. निवडणूक प्रचाराच्या अंतिम टप्प्यात बीड शहर भाजपामय होत असून याच अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उद्या 1 डिसेंबर 2025 रोजी बीड शहरात भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला प्रचंड संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजपा शहराध्यक्ष श्री अशोक लोढा यांनी केले आहे.
बीडच्या इतिहासामध्ये प्रथमच भारतीय जनता पार्टीची सत्ता या नगरपालिकेवर येत आहे आणि उद्याच्या माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी बीड शहरातील आणि संपूर्ण जिल्ह्यातील 6 नगरपालिकेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी येत आहेत. एकदा देवाभाऊ आल्यानंतर ही जादूची कांडी फिरणार आहे आणि साही नगरपालिकेवर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी फडकणार आहे. सबका साथ सबका विकास आणि प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवट मी या विचारधारेवर चालणाऱ्या या भारतीय जनता पार्टीचा हा पक्ष लोकांच्यासाठी लोककल्याणकारी योजना घेऊन येणारा पक्ष आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, अनेक योजना या ठिकाणी या सरकारने गोरगरीब आणि सर्वसामान्यासाठी आणलेल्या आहेत.
नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजकंटकांना कडक इशारा देणे व सामान्य नागरिकांमध्ये सुरक्षेची दृढ भावना निर्माण करण्यासाठी बीड पोलिसांकडून आज रविवार दिनांक 30/11/2025 रोजी भव्य पथसंचलन आयोजित करण्यात आले. या पथसंचलनाची सुरुवात बीड शहर पोलीस ठाण्यापासून होऊन राजुरी वेस, बलभीम चौक, माळी वेस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, मोमीनपुरा, बार्शी नाका या मार्गाने पथसंचलन पुढे सरकले. तर या पथसंचलनात महिला पोलीस कर्मचारी, महिला पोलीस अधिकारी तसेच महिला होमगार्ड या पूर्णतः आघाडीवर होत्या. यातून महिला सुरक्षा, कायदा सुव्यवस्था राखणे आणि मतदान प्रक्रियेत महिलांचा सुरक्षित सहभाग वाढवणे यासाठी हा एक प्रभावी संदेश होता.
महिला पथकाच्या नेतृत्वामुळे महिला सक्षमीकरणाचा ठोस संदेश सर्वत्र पोहोचला. या पथसंचलनात SDPO Pooja Pawar, बीड शहरचे PI Shri Shitalkumar Ballal, बीड ग्रामीणचे PI Shri Ashok Mudiraj, Peth बीडचे PI Shri Maruti Khedkar व पोलीस दल होमगार्डची मोठी फौज उपस्थित होती. या संपूर्ण मार्गावर नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून पथसंचलनाचे स्वागत केले. तर मतदानाला काहीच दिवस उरलेले असताना बीड जिल्हा पोलीस दल ही निवडणूक प्रक्रिया सुरळीत व सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी पूर्णतः कटिबद्ध असल्याचा ठोस संदेश या पथसंचलनातून देण्यात आला. बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये लक्षवेधी लढत म्हणून पाहिले जात होते. या जागेवर येथील उमेदवार अमर नायकवाडे यांचा आक्षेप असल्याने याचा अहवाल निवडणूक आयोगाने मागवला असून येथील 2 तारखेची मतदान प्रक्रिया ही रद्द करण्यात आली असून आता प्रभाग क्रमांक 3 ब या जागेसाठी दिनांक 20 डिसेंबरला मतदान होईल आणि नगराध्यक्ष व याच प्रभागातील अ ची निवडणूक मात्र वेळेवर म्हणजेच 2 डिसेंबर रोजीच होणार आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार शिगेला पोहोचलेला असून मतदानासाठी केवळ एक दिवस शिल्लक राहिलेला असतानाच निवडणूक आयोगाचा हा निर्णय आला असून त्यामुळे प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अमर नाईकवाडे आणि भारतीय जनता पार्टीकडून अमृत काका सारडा असा अटीतटीचा सामना आहे. त्यामुळे या लढतीकडे संपूर्ण बीड शहराचे लक्ष लागून राहिले आहे. बीड जिल्ह्यातील परळी शहर पुन्हा एकदा गुन्हेगारी प्रकारांमुळे चर्चेत आले असून आता गोळीबाराची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी परळीतील विद्यानगर परिसरात एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याने आपल्या घरातच गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विद्यानगर भागात राहणाऱ्या राहुल अरुणराव टाक या इस्माने आपल्या राहत्या घरात अवैध अग्निशस्त्रातून तब्बल 7 राऊंड फायर केले. घटनास्थळावरून पोलिसांना रिव्हॉल्व्हरच्या 7 रिकाम्या काडतुसांच्या खाली लाकडी मुठीचे 2 तुकडे आणि पांढऱ्या धातूचा तुकडा आढळून आला आहे. गोळीबार करण्याचे कारण मात्र अद्याप समोर आले नसून घटनेची माहिती मिळताच परळी शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणी PSI Deepak Devidas Rathod यांच्या फिर्यादीवरून परळी शहर पोलीस ठाण्यात राहुल अरुणराव टाक याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास परळी शहर पोलीस ठाण्याचे PI Shri Raghunath Nachan यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे परळी शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून कायदा आणि सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. आईवडील शेतात काम करत असताना त्यांच्यासोबत गेलेल्या सख्या भाऊ बहिणीचा शेततलावाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी दुपारी आष्टी तालुक्यातील टाकळसिंग शिवारात घडली. श्रावणी रोहिदास चव्हाण वय 10 वर्षे आणि श्रावण चव्हाण वय 8 वर्षे अशी मृत्यू झालेल्या सख्या चिमुरड्या बहीण भावंडांची नावे आहेत. ते दोघेही कुसडगाव येथील रहिवासी होते. शनिवारी दुपारी ते दोघेही शेतात आईवडील काम करत असताना शेततलावाच्या पाण्यात पडले. ही गोष्ट आईच्या लक्षात येताच तिने आरडाओरड करून स्थानिकांना मदतीसाठी बोलावले. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता आणि हे दोघे बहीण भाऊ पाण्यात बुडून मृत्यू पावले होते. घटनेची माहिती मिळताच आष्टी पोलीस ठाण्याचे API Suryavanshi, API Vikrant Hinge, PSI Krishna Shinde Ghadge आदी घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह पाण्याबाहेर काढले आणि शवविच्छेदनासाठी आष्टी ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिले. सख्खे बहीण भाऊ असलेल्या दोन चिमुकल्यांच्या निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी संघ मर्यादित पुणे संचलित सम गोपाळराव सोले पाटील सहकार प्रशिक्षण केंद्र अहिल्यानगरचे उपप्राचार्य श्री सुनील साखरे यांनी सोलापूर, पंढरपूर तसेच अहिल्यानगर येथे सहकार प्रशिक्षण केंद्रामध्ये तब्बल 28 वर्षे सेवा केल्यानंतर सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा सत्कार सोहळा अहिल्यानगर येथे अतिशय उत्साहात पार पडला. मेहनत, जिद्द, चिकाटी, प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलेला अविरत संघर्ष हे नेहमीच यश देऊन जाते. श्री सुनील साखरे सरांचे काम हे अतिशय प्रामाणिक व कर्तव्याप्रती आवड असणारे होते, अशा प्रतिक्रिया उपस्थित मान्यवरांनी आपापल्या मनोगतातून व्यक्त केल्या. या प्रसंगी अहिल्यानगर जिल्हा उपनिबंधक श्री मंगेश सुरवसे, तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव लोटके सर, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी RD मंत्री, साई आदर्श मल्टीस्टेट पतसंस्थेचे अध्यक्ष श्री शिवाजीराव कपाळे, अहिल्यानगर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर श्री गणेश भोसले, नगरसेवक श्री संजय चोपडा, नगरसेवक श्री प्रकाश भागानगरे, राजीव गांधी नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष श्री उद्धवराव दुसुंगे, नागेबाबा मल्टीस्टेट संस्थेचे अध्यक्ष श्री कडूभाऊ काळे यांच्यासह श्री अनुलिंग वसेकर, संजय काथवटे, प्राचार्य श्री गणेश हडतगुणे, श्री संदीप शिवगजे, समर्थ आंदळकर, श्री योगेश घोडके, श्री संकेत वाडेकर, अनिल हडतगुणे यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, कृषी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन श्री सुनील साखरे व सौ मंजुषा साखरे यांनी केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.